म्हणजे कुठलेही कर्मचारी मग तिकडून इथं येऊन मतदान करणे वगैरे ते गैरसोय होऊ नये म्हणून आपण त्या त्या ARO लेवलवर ठिकाणी ते आम्ही तिथं ठेवतो. आणि इवन पोलीस विभागाचे सुद्धा कर्मचारी त्या त्या ARO लेवलवरच त्यांनी अर्ज केलेला असल्याने हे एवढं काय याच्यामध्ये एरिया कंप्लीट करायचं. आणि जे आमच्या मतदान बूथवर जे काम करणारे कर्मचारी आहेत, जे presiding officer, polling officer 1, 2, 3, ज्यांचे नाव बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, त्यांना आम्ही 12A दिलेला आहे. 12A म्हणजे त्यांना EDC certificate आम्ही इश्यू करणार. EDC certificate असलं तर त्यांचे जे काही मतदान आहे ते मतदान केंद्रामध्ये ज्या ठिकाणी ते कार्यरत आहेत त्यांनी तिथंच मतदान करायचं आहे, ते मतदान करतील. आणि यांना सगळ्यांना EDC आता आपण इश्यू करायला सुरुवात केलेली आहे. हा मतदानाचा एक हे महत्त्वाचा टप्पा आहे. आणि नंतर जे मतदान केंद्रामधील सोयी सुविधेच्या बाबतीमध्ये म्हणजे आता इवन निवडणूक आयोगाचे पण निर्देश आहेत की सगळे प्रकारच्या सोयी सुविधा आपल्याला मतदान केंद्रामध्ये उपलब्ध करून द्यायचं आहे. आम्ही पण त्या विषयामध्ये कालच आमची बैठक ARO, even observer, तहसीलदार सगळेजण उपस्थित होते. ऑब्झर्वर्सना सुद्धा असं या पद्धतीचे निर्देश निवडणूक आयोगाने दिलेला आहे. मग त्या अनुषंगाने आपण इवन मतदारांना सुद्धा पाण्याची व्यवस्था, जार्स ठेवून आपण पाण्याची व्यवस्था करणार आहे. ORS ठेवण्यासाठी पण आम्ही ते हे केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रामध्ये आशा वर्कर, अंगणवाडी सेविका तिथं आम्ही उपलब्ध करून देऊ आणि त्यांच्याकडे ते ORS वगैरे देऊ. आणि जार्स पण त्या त्या ठिकाणी मतदान केंद्राच्या ठिकाणी ठेवणार. आणि बहुतांश शाळांमध्ये कॉरिडोर आणि ॲडिशनल क्लासरूम आहे. जे ॲडिशनल क्लासरूम म्हणजे 10 क्लासरूम असतात, त्याच्यामध्ये दोनच मतदान केंद्र असतात. मग बाकीचे क्लासरूम पण ओपन करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे. म्हणजे क्लासरूममध्ये लोक बसतील, उन्हामध्ये बाहेर थांबवण्याऐवजी. या पद्धतीचे नियोजन आम्ही ते करतोय. आणि ज्या ठिकाणी काहीच नाही मग तिथं आपण पेंडाल वगैरे लावून म्हणजे शेडची व्यवस्था, म्हणजे उन्हाचा जे काय आता पारा आहे खूपच जास्त उष्णता असल्या कारणाने मंडपाची सोय त्या त्या ठिकाणी असणार आहे, त्याचं आपण नियोजन.
त्याच्यामध्ये 58,000चा माल जप्त केलेला आहे. 3 अग्निशस्त्र देशी कट्टे हे सापडवण्यात आम्हाला यश मिळवलेलं आहे आणि त्याशिवाय 9 तलवारी जप्त केलेल्या आहेत. प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात आपण केलेली आहे. त्यामध्ये चॅप्टर केसेस CrPC 107 प्रमाणे आतापर्यंत 2683 आणि हद्दपारीचे एकूण 23 प्रकरणे बाकी अजूनही पेंडिंग आहेत, ते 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 देखील आपण चालू आहे. MPDAचे आत्तापर्यंत 6 प्रकरणामध्ये आपण 6 आरोपींना डिटेन केलेलं आहे. त्यानंतर इलेक्शन बंदोबस्तासाठी हां, आणि जे लायसन्स शस्त्र आहेत 1278पैकी आपण 2 वगळता बाकी सर्व जप्त केले, जमा करून घेतलेले आहेत. आणि बंदोबस्ताच्या संदर्भात जे इलेक्शन कमिशनच्या नॉर्म्स आहेत त्या पद्धतीने प्रत्येक बूथवर कर्मचारी किती असावे या बाबतीत नॉर्म्स आहेत. एक बिल्डिंग एक बूथ किंवा एक बिल्डिंग 2 बूथ जिथे आहे ते इलेक्शन कमिशनने ठरवून दिले त्या पद्धतीने आपण फॉलो करून बंदोबस्त नेमलेला आहे. त्याशिवाय आपण सेक्टर पेट्रोलिंग पण ठेवलेली आहे. 280 ठिकाण, 280 जिल्ह्याचे 280 पार्ट करून 280 सेक्टर्स बनवलेले आहे आणि तिथे सेपरेट अधिकारी कर्मचारी नेमून त्यांची पेट्रोलिंग असणार आहे. बाहेरून आम्हाला 100 अधिकारी मिळत आहेत आणि 1930 कर्मचारी आणि 2240 होमगार्ड हे आम्हाला उपलब्ध होणार आहेत. आत्तापर्यंत आपल्याकडे 8 कंपन्या प्राप्त झाल्या आहेत. त्यापैकी 6 कंपन्या ह्या CAPF आहेत, म्हणजे पॅरामिलिटरी फोर्सेस आहे. 2 कंपन्या ह्या स्टेट आर्म फोर्सेस आहे, ते देखील एक त्यातली एक कर्नाटकाचीच आहे. आणखी एक कंपनी आपल्याला 2 दिवसांनी म्हणजे 10 तारखेला आपल्याला मिळणार आहे. आणि सर्वत्र आपण जे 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 सेन्सिटिव्ह पॉईंट आहे त्या त्या ठिकाणी आपण CAPF आणि पॅरामिलिटरी फोर्सेसचं देखील डिप्लॉयमेंट करणार आहोत. असे आम्ही 65 लोकेशन आयडेंटिफाय केले, त्या ठिकाणी आपण CAPFचं डिप्लॉयमेंट करणार आहोत. तर या पद्धतीने आपला बंदोबस्त असणार आहे. आणि जिथे जिथे तक्रारी येतील त्या लगेच ॲड्रेस होण्यासाठी आमची जी सेक्टर पेट्रोलिंग ही म्हणजे सेक्टर आम्ही छोटे बनवलेले असल्यामुळे लगेच ॲड्रेस होण्याची चान्सेस आहे. तर हे आमचं प्रिपरेशन आहे.
CAPFमध्ये
234 अधिकारी, 1150 कर्मचारी, नाही सॉरी, 234 अधिकारी, 3374 कर्मचारी आणि होमगार्ड तर आपल्याला सगळे बाहेरूनच घ्यावे लागणार.
तुमच्या
हो, ते पण ते आमच्याकडे नाही, पोलीस फोर्सकडे असतात.
माननीय पंतप्रधान.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील
व शांततापूर्ण वातावरणात निवडणुकांचे पावित्र्य राखू.
निवडणुकांचे पावित्र्य राखू. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.